महापालिकांचा महासंग्राममध्ये आज आपण अशा भागामध्ये आलो आहे जो पुण्यातला पेठांमधला कोर एरिया म्हणून ओळखला जातो. प्रचंड वाहतूक कोंडी, कारण रस्ते लहान, घरांची ज्या पद्धतीने नियोजन नियोजन झालेलं आहे ते नीटपणे नाही आणि यामुळे अशाच पद्धतीने जसं शहर काही वर्षांपूर्वी होतं तसंच आत्ताही इथे राहिलंय का काय, असाच सवाल या भागामधनं फिरताना उपस्थित होतो. काय नेमकी परिस्थिती आपण जाणून घेऊयात. सुरुवात करणार आहोत भाजपापासून, ज्यांचे आमदार इथे आहेत. मला सांगा की तुमच्याकडे राज्यातली सत्ता आहे आणि डी पीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा होता तो म्हणजे पेठांमधली रस्ता रुंदीकरण, जो टाळण्यात आला, तो मुद्दा आता घेतला गेला नाही आणि त्यामुळे अर्थातच एकीकडे एफ एस आय वाढवला जातोय आणि दुसरीकडे जर अशा पद्धतीने डेव्हलपमेंट जर रस्ता रोड वायडनिंग होणार नसेल तर तिथे वाहतूक कोंडीचा आणखीन सामना करावा लागणार असा प्रश्न विचारला जातोय. काय नेमकं म्हणणं आहे, पेठांमधला विकास होणार कसा?
मुळामध्ये एफ एस आय वाढला आहे ह्याच्या संदर्भातली जी योग्य बातमी आहे ती वर्तमानपत्रांनी अजूनही छापलेली नाही. डी सी रूल जर आपण नीट वाचले तर ज्या ठिकाणी गल्लीबोळ आहेत सहा मीटरपर्यंतचे तिथं फक्त दीड एफ एस आय दिलेला आहे. ज्या ठिकाणी नऊ मीटर ते बारा मीटरपर्यंतचे बो रस्ते आहेत त्या ठिकाणी दोन एफ एस आय दिलेला आहे. अशा पद्धतीने करत जिथं शंभर फुटी रस्ता आहे त्या ठिकाणी एफ एस आय हा तीन दिलेला आहे. त्यामुळे एफ एस आय सरसकट तीन कुठेही दिलेलं नाही. मुळामध्ये पेठातला विषय जो आहे तो जुन्या वाड्यांचा प्रश्न आहे. नाना भवानी पेठ असेल, कसबा पेठ असेल, रविवार गणेश पेठ असेल, ह्या भागात अजूनही शेकडो वाडे हे जुने आहेत की ज्याच्यामध्ये भाडेकरू राहतात आणि गेले तीस वर्ष ह्या भाडेकरूंचा प्रश्न भिजत घोंगडं राहिलेला होता, याच्यावरती निर्णय होत नव्हता. तो भारतीय जनता पक्षाच्या शासनाने यावेळेला केला आणि फक्त एक हजार स्क्वेअर फुटाला जे तीनशे सत्तर स्क्वेअर फूट दहा भाडेकरू असले तरी एफ एस आय देत होते, त्या ठिकाणी आम्ही वाड्याचे जेवढा प्लॉट असेल त्याच्या पन्नास टक्के एफ एस आय हा बिल्डरला फ्री देणार आणि त्याच्या बदल्यात जेवढे भाडेकरू असतील त्या सगळ्या भाडेकरूंना किमान तीनशे स्क्वेअर फूट जागा ही फुकट बांधून द्यायची अशी कायद्यात तरतूद केली आहे. हा भारतीय जनता पक्षाने इथलच्या पुण्याचा जुना विकास विकास
पण मुद्दा असा आहे की रस्ता रुंदीकरण का नाही, रस्ता म्हणजे विकास एफ एस आय वाढवून उपयोग काय होणार, काय म्हणणं आहे तुमचं?
सांगतो ना.
या ठिकाणी जे आमचे सुहास कुलकर्णी साहेब बोलत आहेत की त्यांनी दोन वर्ष तो डी पी पळवला, डी पी पळवल्यानंतर दोन वर्षांनी आज निर्णय घेतलेला आहे, पण इलेक्शनच्या तोंडावर तो निर्णय घेतलेला आहे आणि त्याची अजून अंमलबजावणी व्हायची आहे. अहो पण आमच्याकडे जो होता ना डी पी तो आम्ही सगळ्या त्या त्या गोष्टी पूर्ण करायला आणल्या होत्या, परंतु यांनी तो आत्ता आणला निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपल्याला हा जो काही डी पीचा विषय त्यांनी मांडलेला आहे, त्यांनी जो विषय मांडला त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. अंमलबजावणी झाल्यानंतर लोकांना त्या गोष्टीचा फायदा होणार आहे, जुन्या वाड्यांच्या प्रश्नामधनं त्यांना लोकांना घरं मिळणार आहेत, मग त्यासाठी ती अंमलबजावणी व्हायला अडीच वर्ष लागली. कित्येक लोकांचे म्हणजे जे राहण्याचा विषय होता तो लोंबकळत पडलाय. हे शेजारीच बघा, हे समोरचंच घर असं आहे की ते पडायला आलंय, परंतु एफ एस आय दोनचा दीड केला, त्यामुळं जे काही दोनचा दीड केला, जे काही स्थानिक
हा एफ एस I दोनचा दीड दोन हजार नऊ साली राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने चुकीचा ठराव देऊन केला. आणि मुळामध्ये
स्थानिक नगरसेवक जे आहेत या ठिकाणी, ऐका ऐका, या ठिकाणी स्थानिक
बिल्डिंग धार्जिने
ठराव नव्हता चुकीचा, टायपिंग
या,
बिल्डर धार्जिने
मिस्टेक.
या ठिकाणी स्थानिक नगरसेवक आहेत, या
निर्णय घेतलेत सरकारने. आता घेताना डीपी चेंज करताना बिल्डर धार्जिने निर्णय घेतले.
ठराव मध्ये नाही, ठराव नाही, टायपिंग मिस्टेक,
या ठिकाणी स्थानिक नगरसेवक भाजप आणि मनसेचे आहेत, राष्ट्रवादीचे स्थानिक नगरसेवक नाही आहेत.
टायपिंग मिस्टेक.
शहर सु-, शहर सुधारणा समितीवर मनसेचे नगरसेवक होते, शहर सुधारणा समितीवर मनसेचे नगरसेवक होते, स्थानिक नगरसेवक होते, त्यांनी हा विषय मांडला पाहिजे, स्थानिक विषय.
पण पण सरकारने
नाही, मुळामधला विषय असा आहे की दोन हजार सात साली ठराव झाला की पुण्याचा विकास आराखडा दोन हजार सात ते दोन हजार चौदा ह्यांची विधानसभेची निवडणूक ह्यांनी काढून घेतली लोकांना फसवून. ह्यांनी दुसरी नऊ सालची चौदा सालची निवडणूक फसवून काढून घेतली, बारा सालची कॉर्पोरेशनची निवडणूक अशीच फसवली. आम्ही पुण्याचा विकास आराखडा करणार, ह्यांनी काही केलं नाही. ह्यांनी ह्या ठिकाणी कोणते आरक्षण उठायचे काय ह्याच्यावरती यांचं एकमत झालं नाही. तीनशे आरक्षण यांनी उठवली आणि त्याची आम्ही तक्रार केली, यांनी मुदतीत केला नाही म्हणून शासनाने घेतला आणि चारशे आरक्षण परत बसवलेत. त्यामुळे यांच्या पोटात दुखतंय की आता पैसे परत कसे द्यायचे, हा यांचा खरा प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही.
भ्रष्टाचाराचा थेट आरोप होतोय, आरोप प्रत्यारोप, आणि हाच आरोप भाजपवरही सध्या केला जातो.
भाजपने आरोप करते ते, पण भाजपवाल्यांनी एक एक खोटं बोल पण रेटून बोल. आतापर्यंत जे त्यांनी निर्णय घेतले, आजचे दिन आजचे दिन आजचे दिन आलेत का हो लोकांपर्यंत?
मुळामध्ये रस्ता रुंदीचा विषय आम्ही का कॅन्सल केला सांगतो. ह्यांनी रस्ता रुंदी आखली, रस्ता रुंदी आखताना तुम्ही जर इथं बघितलं तर इथं दहा इमारती झालेल्या आहेत. आता ह्यांनी रस्ता रुंदी आखताना दोन्ही बाजूला वीस वीस फूट आखली, म्हणजे ह्या दहा इमारती पाडायच्या आणि मग रस्ता रुंदी करायची. ह्यामुळे साठ हजार नागरिकांनी कसबा मतदारसंघातल्या तक्रारी नोंदवल्या. आम्ही नागरिकांच्या बाजूने उभं राहिलो आणि त्या रस्ता त्या लोकांची घरं वाचवली. ह्यांना लोकांची घरं पाडून रस्ता रुंदी करायची होती. आणि रस मुळामध्ये इंटरनॅशनल हे असं आहे की रस्ते मोठे करून वाहतुकीचा प्रश्न सुटत नाही, नियोजन करावं लागतं. यांनी बस व्यवस्थेची वाट लावली, दहा वर्ष मेट्रो भिजत ठेवली, दहा वर्ष विकास आराखडा भिजत ठेवला, यांनी काही केलं नाही. आणि दोन वर्षात आम्ही पी एम आर डी असेल, नदी सुधार असेल, मेट्रो असेल, पी एम पी एलला पंधराशे बसचा ठराव असेल, हे सगळे आम्ही केलं. त्यामुळे यांच्या आता निवडणूक आली, आता त्याला काय करणार? आम्हाला दोन वर्ष
मला सांगा, तुम्हाला पटतंय का हे जे म्हणतायत ते की
आणि याच्यात शिवसेना आमच्या बरोबर आहे ना.
एक एक मिनिट एक मिनिट मला काय म्हणायचं आहे की ज्या वेळेला लक्ष्मी रोडची रोड वायडिंग जी केलेली ठरली होती तर ती रोड वायडिंग का रद्द करण्यात आली? कारण लक्ष्मी रोड हा जो आपला आहे की पुण्याचा जो मोठा रोड आहे, तर त्या ठिकाणी दोन वेळा असं झालेलं आहे. एक वेळा कारवाई झाली, पोटमाळे तोडले, सगळं केलं, मग ते परत कसे पोटमाळे तयार झाले? आणि ती जी रोड वायडिंग व्हायला पाहिजे, आज महत्त्वाचं आहे. आज पिंपरी चिंचवडच्या भागामध्ये जर बघितलं तर मोठे रस्ते बघितल्यानंतर त्या भागात आपल्याला असं वाटतं की आपण कुठेतरी बाहेर बाहेरच्या ह्याच्यात मो-, मोठ्या देशात आलो आहे की किंवा मोठे रस्ते वगैरे बघायला मिळतात, तर ते जर आज तो जर रस्ता पूर्ण कॅन्टोन्मेंटपासून तर डेक्कनपर्यंत तर तो जर ती रोड वायडिंग झाली असती तर एक आपल्या लक्ष्मी रोडला सुशोभीकरण म्हणून आपल्याला पाहायला मिळालं असतं आणि पुण्याची शान म्हणून तो रोड बी चांगला झाला.
म्हणजे आता डीपी मध्ये हाच मुद्दा त्यांनी टाळलाय ना, बरोबर?
रद्द झालाय ना त्याच्यामध्ये, तो कॅन्सल कसा केला, कोणी केला, तो खरा कॅन्सल नव्हता व्हायला पाहिजे. आज मी सांगतो, मला एक एक सांगा, काही जरी आता समजा एखाद्या ठिकाणी वीस फूट रस्ते आहेत, एक दोन वाडे तिथं फक्त त्यांचे ते पुढे येतात, त्यामुळं तिथं ट्रॅफिक जाम होते.
अर्ज केला आमच्याकडं.
जर त्या दोन वाड्याचा जर त्यांनी महानगरपालिकेच्या ह्याच्यामधनं त्या दोन वाड्यांची जर रोड वायडिंग केली तर त्या भागातनं रस्ते सुरळीत व्यवस्थित जाऊ शकतात. आता तुम्ही किती ठिकाणी बघा, मध्यवर्ती भागात एक किंवा दोन वाडे असे आहेत की ते पुढे येतात, ती एक रोड वायडिंग करत नाही. जर त्यांचे काय असेल ते त्यांचे त्यांना पैसे देऊन वगैरे काय ती जर रोड वायडिंग केली तर ते सुद्धा होऊ शकतं ना.
मुद्दा हाच आहे की रोड वाइंडिंगला विरोध कशासाठी? कारण तुम्ही म्हणताय वाडे पडतायत, पण जशी लोकसंख्या वाढते आहे जशी लोकसंख्या वाढते आहे तशी गरज पडणार नाही का कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा विचार करायची?
सांगतो ना
डीपी मध्ये, आत्ताच्या डीपी मध्ये जो महत्वाचा मुद्दा होता खरं तर
गावठाणातली रस्ता रुंदी रद्द केली, हे जे पिंपरी चिंचवडचं सांगतायत त्याचप्रमाणे कोथरूड, बिबवेवाडी किंवा औंध असेल या ठिकाणी डी पी रोड केलेले आहेत. गावठाणातले जे रस्ते आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या सत्तेमध्ये तीस वर्ष त्यांनी कधीही ॲक्विजिशन म्हणजे हा रस्ता जो आहे हा रस्ता मी इथं नगरसेवक असताना हा तीस फुटे रस्ता केला. ह्या ठिकाणी तुम्ही बघितलं इमारती झाल्यात, आता पाच वाडे राहिलेत. हे का नाही ॲक्विजिशनची कारवाई करत? हे ॲक्विजिशनची कारवाई करत नाहीत का? लोकांचा वाईटपणा नको.
सत्याऐंशीच्या डीपीत जर अंमलबजावणी अजून नीटपणे होऊ शकली नसेल तर मग आत्ताच्या डीपी मधल्या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करून काय साध्य?
मी सांगतो ना मग ते तुम्हाला की जो डीपी मध्ये यांनी चेंज केला ना, जुन्या वाट ऐका, रस्ते मोठे होत होते, कारवाई करायला घेतल्यानंतर ह्याच लोकांनी विरोध केला. हीच लोक कोणी कोर्टात गेलं, कोणी हे केलं, यांनी विरोध करून हा रस्ते त्या टायमाला बंद पाडलं. आता पिंपरी चिंचवडमध्ये दादांनी स्वतःच हे केलं नाही की कधी बाबा हा माझा कार्यकर्ता आहे त्याचं जातंय, हा कधी विचार केला नाही, फक्त लोकांच्या सोयीत विचार केला. त्या तसाच विचार इथं पुण्यात सुद्धा चालला होता. पण यांचं कसं आहे, कसब्यामध्ये यांचं प्राबल्य आहे आणि हे कायम विरोध करायचा म्हणून ते ह्याला विरोध करत होते. आता जे जे म्हणतात ना की राष्ट्रवादी ना काँग्रेसमुळं हा इथला विकास रखडला, तर रखडलेला नाहीये.
या ठिकाणी पंचवीस वर्ष
गेली ऐका, ह्या भागामध्ये पहिल्यापासून आमदार यांचा आहे, काम सगळं यांचंच आहे आणि विरोध करायला हेच असतात पुढे, हे फक्त लोकांसमोर दाखवतात आणि आतून सगळं थांबवतात कामं परत. हे चुकीचं आहे ना.
याच्यामध्ये हे जे म्हणतात पंचवीस वर्ष आमदार आमचा आहे, मान्य आहे. सत्ता कोणाची होती? एक मिनिट, एक मिनिट.
स्थानिक स्थानिक लेवलला काय, अहो यांनी कामं थांबवली.
स्थानिक ठिकाणी सत्ता कोणाची आहे? स्थानिक ठिकाणी स्थानिक ठिकाणी सत्ता कोणाची आहे?
ऐका, महाराणा प्रतापचं रुंदीकरण, त्या रोडचं रुंदीकरण चाललेलं होतं, यांच्याच लोकांनी थांबवलंय ते. हे तुम्ही मागोवा घ्या याचा, तुम्हाला कळेल कुणी काम थांबवलं आणि कुणी नाही ते.
पंधरा पंधरा वर्ष महानगरपालिकेमध्ये यांची सत्ता असताना हे जे आता म्हणतात निवडणुकीसाठी यांनी डीपी सँक्शन केला, हे झोपले होते का?
एक या ठिकाणी या ठिकाणी रस्ते सं जे संडास दुरुस्तीचा विषय आम्ही आणला आणि बोरिंगचा विषय आणला, त्याच्यावरती मनसेची लोक कोर्टात गेली आणि कोर्टातून स्टे घेतला की का तर खाजगी वाड्यामध्ये रस्ता दुरुस्त काम करता येत नाही म्हणून. हा कोणी स्टे घेतला, त्याला माठी पाठिंबा कोणी दिला? मुळामध्ये आमदारांचं जे आहे ते एक कोटीचं बजेट असतं, ह्यांनी वीस वीस कोटी रुपयाचं बजेट टाकलं. ह्या आत्ता जे जे नगरसेवक आहेत इथलचे, ह्यांनी वीस वीस कोटी रुपयाचं बजेट टाकलं. ह्या वीस वीस कोटी रुपयाच्या बजेटमधून काय कामे केली ती सांगा ना पहिल्यांदा.
ज्यांचा उल्लेख करतायत ते मनसेचे नगरसेवक या ठिकाणी हजर नाही आहेत. हे जे वीस कोटीचं म्हणतात तो त्यांचा विषय आहे, ते आज इथं नाही आहेत. ते वीस वर्ष ऐका ऐका एक मिनिट ऐक ना, एक मिनिट एक मिनिट.
अहो एकच काम चार चार वेळा दाखवली, झालेली कामं दाखवली, बिले निघले त्यांची.
या ठिकाणी या ठिकाणी जो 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 मध्यवर्ती भाग आहे, जो पेठांचा भाग आहे, तो या ठिकाणी कसबा मतदारसंघात जास्त आहे.
हा
त्या ठिकाणी आमदार आहेत गिरीश बापट. हा जो मध्यवर्ती पेठा हा कुठला आहे? कसबा मतदारसंघ. मग त्या ठिकाणी नगरसेवक कोण आहेत? भाजपचे काही आहेत, मनसेचे. मग त्यांनी हा विषय मार्गी लावला पाहिजे ना.
अहो हा हा राष्ट्रवादीचा भाग नाहीये.
हा राष्ट्रीयचा भाग आहे का?
राष्ट्रवादीने उलटा विकास केला पुणे शहरामध्ये, उड्डाण पुलं केली, भरपूर हे केलं.
पेठा कुठे आहेत? पेठा इथं आहेत, पेठा काय आउटसाईडला नाही आहेत.
हा पण हे जिथं जिथं विकास चालू होता तिथं तिथं यांनी काय केलं, कुठं कोर्टात जा, कुठं कामं थांबव. आणि म्हणजे कसं आहे, मध्यवर्ती भागामध्ये राष्ट्रवादीचं आमचं प्राबल्य कमी आहे, आम्ही मान्य करतो. तिथं प्राबल्य यांचंच आहे. मग आता यांचं असल्यामुळे प्रत्येक वेळी विरोध यांनीच करायचा आणि परत लोकांना दाखवायचं आम्ही करत होतो, यांनी विरोध केला, म्हणजे चोराच्या उलटा बोंबला.
यांच्या अध्यक्षा वंदना चव्हाण वंद यांच्या अध्यक्षा वंदना चव्हाण यांनी सांगितलं की टेकड्या तसंच ठेवा आणि यांचे सगळे कार्यकर्ते म्हणले ह्या टेकड्यावरती बांधकामाला परवानगी द्या. त्यामुळे बी डी पीचा प्रश्न आजपर्यंत भिजत पडलाय. ह्याला जबाबदार राष्ट्रवादी काँग्रेस आहे. ह्यांच्या यांनी सांगितलं ब बस घ्यायचं ठरलं, राष्ट्रवादी म्हणतात डिझेलच्या घ्या, हे म्हणतात टेल्कोच्या घ्या, एक जण म्हणतात ह्यांच्यामध्ये एक म्हणतात.
डीपी तुम्ही पळवला ना, तो.
आणि मनसेचा जो विषय आहे, तुम्ही आजही बजेट काढून बघा, भारतीय जनता पक्षाने शिवसेनेच्या नगरसेवकाला एक कोटी रुपये आणि मनसेच्या एका नगरसेवकाला वीस कोटी रुपये, आणि जो पाठिंबा देत नाही आता इथं ताई उभ्या आहेत त्या नगरसेवकाला मात्र पन्नास लाख रुपये. अशा पद्धतीचा राष्ट्रवादीच्या चेअरमॅन आहेत ना पाच वर्ष पैसे कोण देतं? महानगरपालिकेत विकास कोण करतं? तीन हजार कोटी रुपयाचं बजेट, त्याच्यातले दोन हजार रुपये विकास करतात. पंधरा वर्षात दोन हजार कोटीने हिशोब करा किती विकास व्हायला पाहिजे होता. दादांनी तिकडे गेला मग इकडे का नाही गेला?
इथल्या सत्ताधारी नगरसेवकांना खरं तर या चर्चेसाठी बोलवलं होतं, पण बहुधा त्यांना स्पष्ट नाहीये की ते कोणत्या पक्षात आहेत सध्या, त्यामुळे कदाचित ते इथे आले नसावेत. पण ते जसं हे आता मागे माझ्या प्रॉम्प्टिंग करतायत, बीजेपीच्या जाण्या जाण्या बीजेपीमध्ये जाण्याच्या मार्गावर आहेत असाही आरोप सध्या त्यांच्यावरती सुरू आहे. चर्चा सुरू असल्याचं सांगितलं जाते. कोणत्या पक्षात जाणार आहेत माहीत नाही, पण चर्चेला मात्र यायचं त्यांनी टाळलेलं आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा ज्याचा मगाशी यांनी उल्लेख केला, वाड्यांचा जो प्रश्न आहे, अनेक काळ तो प्रलंबित राहिलेला आहे, आता सुटलाय असा दावा हे करतायत, पण खरंच सुटलाय का हा प्रश्न जुन्या वाड्यांचा?
नाही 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 अजून नाही.
अरे मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे ना की काही ठिकाणी, एक मिनिट.
अहो, डीसी रूल प्रसिद्ध झाले.
काही ठिकाणी जो दीड एफ एस आय जो दिला होता पूर्वीचा जो म्हणजे, तर त्यामुळं त्या बांधकामाच्या ज्या परवानग्या लोकांनी काढल्या तर त्या काय अद्यापर्यंत त्यांची कामं नाही, कामं बिल्डिंग होण्या म्हणजे पास प्लॅन पास न झाल्यामुळं, कारण त्यांना परवडत नाही. आता माझ्या इथं विजयानंद थिएटर आहे, दीड एफ एस आयमध्ये तो कुठं थिएटर बांधणार, पार्किंग कुठं करणार? हे जुन्या वाड्याचा प्रश्न असा आहे की त्यांना पार्किंगला जागा दाखवा. आता जर फोर व्हीलर गाडी घ्यायची झाली तर ती गाडी लावण्याकरता पार्किंग असेल तर तुम्हाला गाडी खरेदी करता येते. मग हा एफ एस आय वाढवून दिला पाहिजे. त्याशिवाय कुठल्याही जुन्या इमारती बा म्हणजे हे होऊ शकत नाही. कारण
काही मुद्दा आहे क्लस्टर डेव्हलपमेंट बद्दल बोललं जातंय. क्लस्टर म्हणजे जसं हे म्हणतात की एकटा जर एक वाडा असेल आणि त्यांनी पुन्हा डेव्हलप रिडेव्हलपमेंट करायची म्हटलं तर ते प्रॅक्टिकली शक्य होणार नाही, कारण जे नियम नवीन झालेले आहेत त्याच्यामध्ये ते बसायला पाहिजे. पार्किंगचा प्रश्न आहे, इतर गोष्टी आहेत. क्लस्टर डेव्हलपमेंटला आम्ही पुढाकार हे करतोय असं म्हणताय राष्ट्रवादी म्हणताय, भाजपही आता राज्यात त्यांच्याकडे डीपी गेल्यानंतर म्हणताय, पण शक्य आहे का हे प्रत्यक्षात?
नाही, आता यांनी जो काही डी पी केलेला आहे त्यात क्लस्टर डेव्हलपमेंटचा आम्ही काय नीट त्याचा अजून अभ्यास केलेला नाही आहे, परंतु ते बघून आता आमच्या जुन्या वाड्यांचे खूप वा- इथं प्रश्न आहेत की दोन दोन तीन तीन वाड्या आहेत, ते काही डेव्हलप झालेले नाही आहे, भाडेकरूंना परवडत नाही आहे. पण आता ह्यांनी जो प्रस्ताव दिलेला आहे की एका भाडेकरूला शंभर स्क्वेअर फूट जास्त, ठीक आहे, तीनशे तीनशे स्क्वेअर फूट मिळणार आहे, परत तो दोन दोन एफ एस आय केलेला आहे आणि आता तो असा एफ एस आय तीनपर्यंत मिळणार आहे. आणि त्यामुळे जी काही डेव्हलप हा जो काही विषय त्यांनी जो बोललेला आहे तो स्वागतार्ह आहे, परंतु हे जे काही हे या
आणि जुने वाडे जे आहेत ना, जुन्या वाड्यामध्ये भाडे करू आणि घर मालक वाद जास्ती आहेत बऱ्याच ठिकाणी.
हा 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 जो काही विषय आहे, ज्यावेळेस प्रत्यक्षात डी पी येईल, प्रत्यक्षात सगळं होईल आणि अंमलबजावणी होईल, त्यावेळेसच हा विषय मार्गी लागेल असं मला वाटतं.
अण्णा.
त्यावेळेला हा विषय मार्गी लागेल असं ते म्हणतात. प्रत्यक्षात जेव्हा अंमलबजावणी होईल
एक मिनिट, पुण्यामध्ये आता ह्या जुन्या जुन्या पुण्यामध्ये गरिबांच्या साठी घरासाठी ई डब्ल्यू एसची अडतीस आरक्षणं यांनी जी उठवली होती ती परत आपण टाकले. आज त्या अडतीस आरक्षणातून सहा हजार गरिबांना मोफत घरं मिळणार आहेत पंतप्रधान योजनेतून. याचप्रमाणे आत्ता ज्या नलावड्यांनी सांगितलं तो मुद्दा बरोबर आहे. शेवटी दहा वर्ष रखडलेला डीपी आत्ता मान्य झाला आहे. आता जे बि बिल्डर लोकांची कामं रखडलेली होती वाड्यांची, हे सगळं मार्गी लागेल. आत्ता मुळात इलेक्शनच्या पंधरा दिवसातले काही निर्णय होऊ शकत नाहीत. लोकांना आत्ता डी सी रूल प्रसिद्ध झालेले आहेत, कामकाज सुरू होईल. या दोन वर्षामध्ये पुण्यातला जुन्या वाड्यांचा प्रश्न पूर्ण निकाली लागून लोकांना चांगली घरं मिळालेली असतील, हे भाजपचं यश असेल एवढं लक्षात ठेवा.
हे दावा करतायत की हे भाजपचं यश असेल आणि जुन्या वाड्यांचा प्रश्न मार्गी लागणार आहे. मान्य आहे का तुम्हाला, पटतंय का तुम्हाला की जुन्या वाड्यांचा प्रश्न मार्गी लागेल?
सहा महिन्यापूर्वी पुणे महानगरपालिकेमध्ये जनरल बॉडीने जुने वाडे पुनर्बांधणी महामंडळ स्थापन करावा असा राष्ट्रवादीच्या वतीने आम्ही ठराव दिला. तो एक मताने मान्य झाला.
त्या महापौरांच्या नेतृत्वाखाली त्या त्या क्षेत्रीय कार्यालयाचा अधिकारी, त्या पोलीस स्टेशनचा इन्स्पेक्टर, त्या भागातला नगरसेवक आणि त्या भागातल्या सामाजिक कार्यकर्ते अशांचं एक महामंडळ करत आणि त्याच्यामुळं त्या कामाला पाहि सुरुवात झालेली पण आहे. आता ही निवडणूक झाली की ते पुनर्बांधणी महामंडळ सुरू होईल. आता डी सी रूल आले त्याचा आधार घेता येईल, अडीच एफ एस आय झालेला आहे त्याचा आधार घेता येईल. ह्या सगळ्या सूचना आम्ही आधी केल्याच होत्या. उलट या डी पी आका विकास आरा आराखड्यामध्ये आम्ही असा एक ठराव दिला होता राष्ट्रवादीच्या वतीने की आज रस्त्यावर जगणारा जो आहे तर तुम्ही प्रत्येक बांधकामामध्ये तीस टक्के तुम्ही मोफत एफ एस आय द्या आणि पन्नास आणि शंभर स्क्वेअर फुटाचे गाळे काढा आतमध्ये आणि ते गरिबांना तुम्ही द्या. मग त्यातले तीस टक्के महापालिकेने घ्यावेत, बाकीचे मग तो विकासक आणि तो वाड्याचा मालक असेल त्यांनी द्यावं. म्हणजे रस्त्यावरचा हा जो रहदारीचा कायमचा प्रश्न आहे तो सुटला पाहिजे. पण त्यांनी हे सगळं वगळलंय त्यातलं, गरिबाच्या बाजूला अजिबात नाही.
माहिती सांगतायत या ठिकाणी गरिबा कोणत्याही मोठ्या स्कीम करताना चाळीस टक्के ही गरिबांसाठी घरं, म्हणजे ज्या ठिकाणी नाही नाही ऐका ना, गरिबांसाठी घरं असतील हे बघा बदलले कशाला चाळीस टक्के लोकां. आणि मी आत्ताच सांगितलं आत्ताच सांगितलं ही ई डब्ल्यू एसमध्ये ह्यांनी उठवलेले आरक्षणं परत टाकल्यामुळे पन्नास एकर जागा ही उपलब्ध झाली आहे. त्याच्यातून फक्त गरिबांना साडेतीनशे ते पाचशे स्क्वेअर फुटाची घरं होणार आहेत आणि त्याच्यातून सहा हजार कुटुंबांना घरं मिळणार आहेत. माळवतकर ज्या ठिकाणी काम करतायत त्या ठिकाणच्या अनेक वर्षाचा प्रश्न जो आहे की जो त्यांची सत्ता असताना पण त्यांना मार्गी लावता आला नव्हता, तो प्रश्न आता मार्गी लागणार आहे. त्याच्यामध्ये त्यांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे, एवढं आम्ही
सहकार्य अपेक्षित आहे असं भाजपाने राष्ट्रवादी.
आणि शंभर स्क्वेअर फुटाची दुकानं सांगतोय मी, हे नाही सांगत फ्लॅट. आणि आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने कायम विकासाच्या बाजूने, सर्वसामान्यांच्या बाजूने भूमिका घेतलेली आहे.
पुढच्या मुद्द्याकडे जाऊयात पुढच्या मुद्द्याकडे जाऊयात जो सुरुवातीला उल्लेख झाला, वाहतुकीचा प्रश्न. रोड वाइडनिंग नाही तर वाहतुकीचा प्रश्न सुटणार कसा? हे साधं लॉजिक आहे. काय काय करता येणार आहे या या एरियामध्ये स्पेसिफिकली?
सांगतो. गावठाणामधला शेवटी गावठाण आहे. आज नाना आमच्या अण्णा राहतात तिथं देखील जुने वाडे आहेत, जुने व्यापारी आहेत, वर्षानुवर्ष ते तिथे राहत आहेत. कोणाला बेघर करून रस्ता रुंदी मोठा करून प्रश्न सुटणार नाही, हे इंटरनॅशनल त्याच्यावरती नियम आहेत. मुळामधला विषय असा की सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी बसची असेल, मेट्रोची असेल किंवा नवीन कोणती येणार असेल, ही जेवढी सक्षम होईल तेवढा हा वाहतुकीचा प्रश्न कमी होणार आहे.
या गल्ल्यांमधनं बसेस जाणार कशा?
ऐका ना, त्याचा प्रस्ताव आहे ना, अठरा सीटर बसचे आम्ही हे केलेले आहे. अठरा सीटर बस आता कोटेशन काढले पाचशे बसेस अठरा सीटरच्या की ज्या सदाशिव पेठेतून भवानी पेठेत किंवा भवानी पेठेतून पर्वतीला जाऊ शकतील अशा.
तुम्हाला वाटतंय हे प्रॅक्टिकल आहे?
मूळ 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 पुणेकरांनी किती वेळा विस्थापित व्हायचं?
हा तेच मुद्दा आहे ना,
आमचे आता आमचे टुमुकदार जे शहर आहे ते रस्ते ते आमच्यासाठी असेच पाहिजेत. याच्यावर पुन्हा बुलडोजर फिरवण्याची आमची सुद्धा भूमिका नाही. मूळ.
एकमत झालंय भाजप आणि राष्ट्रवादीचं या मुद्द्यावर. पण काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
हा हे बघा, हे लक्ष्मी रोडला मोठा झाला पाहिजे दोनशे कोटी म्हणतात. बघा शिवसेनेचं मत आहे दोनशे फुटी.
व्हायलाच पाहिजे. अहो लक्ष्मी रोड जाण, मला काय म्हणायचं, मी काय म्हणतो, तुम्ही डिक्लेअर केलं ना बा बारा बारा फूट तुम्ही रुंदी करायला.
आज तुम्ही जाहीर करावं की शिवसेनेचं नाही, आम्ही नाही डिक्लेअर केला, आम्ही रद्द केला. राष्ट्रवादीने रुंदीकरण सुचवलं होतं ते रद्द केलं.
नाही नाही कोणी सोसू द्या, मला काय म्हणायचं, तुम्ही सोसवा त्यांनी सोसवा.
थोडक्यात बिल्डरसाठी ना निर्णय झाला तो.
जर पुण्याचं सुशोभीकरण तुम्हाला जर दाखवायचं असेल तर ते बरं तुम्ही मला सांगा, आज बुधवार चौकातनं शनिवारवाड्याकडनं येणारी बस, एक मिनटं, शनिवारवाड्याकडनं ज्यावेळेला बस येते आणि ती आप्पा बळवंत चौकाकडे वळती, ती मला सांगा तिथं किती त्रास आहे.
पुण्यातल्या छोट्या व्यापाऱ्यांना हा ऐका ना, हा बरोबर आहे ना.
एक मिनटं, ती बस एक सायकल एक सायकलवाला जरी उभा राहिला ना तरी जाऊ शकत नाही.
लोकांचे प्राण गेले तिथं.
तुम्ही त्या बुधवार चौकात बघा, तुम्ही स्वतः कॅमेरा घेऊन जा.
कुणी विरोध केला बुधवार चौक ते याचा रस्ता रुंदीला विरोध कुणी केला?
आता अहो मी कोणी विरोधाचं नाही सांगत, मी आम्ही केला का, आम्ही केला का?
एकोणीसशे सत्तर कुणी, मी तुमच्यावरती आरोप कर एकोणीसशे सत् एकोणीसशे एकोणीसशे ऐका एकोणीसशे स एकोणीसशे सत्याऐंशीची रस्ता रुंदी आप्पा बळवंत चौक ते बुधवार चौक आणि बुधवार चौक ते शनिवारवाडा मी नगरसेवक असताना रस्ता रुंदी केली.
मला काय म्हणायचं, तुम्ही अडचण बघा.
आणि तुम्ही आजही जाऊन बघा शनिवारवाड्यापासून बुधवार चौकापर्यंत आणि आप्पा बळवंत दुकानदारांची दुकान मी स्वतः पाडून घेतलीत आणि त्या ठिकाणी केले, सगळ्यांनी पाडली, सगळे एकत्र आले होते आमच्या.
सगळ्या गावड्यांनी सगळे उपयोगी पडले.
मला सांगा, पण मला मला बेसिक प्रश्न आहे, तुम्ही म्हणताय अठरा सीटर बसेस, अठरा सीटर बसेसने सुद्धा प्रश्न सुटेल का? कारण कारण मुद्दा असा आहे की ज्या वेळेला म्हणजे मी काही दिवसांपूर्वी स्वतःच एका बसने प्रवास केला होता, जी पेठांमधनं जी पेठांमधनं जाते, ऐका एक मिनिट, पुढे त्या विषयावर येऊ आपण, पण वाहतुकीचा मुद्दा आधी संपवूयात. पेठांमधनं एक बस जायची असेल, टू व्हीलर बसनं सगळ्या गाड्या अडतात.
एक धोरण बदललं पाहिजे. पी एम पी एल हीच एकमेव सार्वजनिक वाहतूक नाही. सार्वजनिक वाहतुकीला सगळ्यात जास्त रिक्षा चालकांना आपण प्राधान्य दिलं पाहिजे, तर घरापासून कामापर्यंत आणि कामापासून घरापर्यंत वाहतुकीची सोय होती. आणि त्या एकमेव कारणासाठी टू व्हीलर घेतल्या जातात. तर रिक्षाला जर आपण अनुदान दिलं, त्यांना पेट्रोलचं रेशनिंग दिलं आणि दर जर कमी केले तर जास्तीत जास्त लोक रिक्षाचा वापर करतील आणि ती आमची मागणी आहे. पुणे शहर हे ऐतिहासिक आहे, तो दर्गा जो आहे तो ऐतिहासिक आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टी जाती धर्माचा द्वेष डोळ्यापुढे ठेवू नये.
तिथं अतिक्रमण काढा फक्त,
जर विकास करायचा विकास करायचा असेल तर तुम्हाला सर सर्वां सर्वांच्यासाठी विचार केला पाहिजे.
अतिक्रमण काढा.
मुस्लिमांचा दर्गा आहे म्हणून तो मुद्दा मांडायचा असं करता कामा नये. हे ऐतिहासिक आहे आणि पुणे शहराच्या महानगरपालिकेने हेरिटेजचा मुद्दा स्वीकारलेला आहे. खाजगी इमारतीसुद्धा आता आपण हेरिटेजमध्ये धरतोय. त्यामुळं तो पुण्याचा इतिहास आहे, तो जपला पाहिजे, टिकवला पाहिजे. जे लोक स्वतःचा इतिहास विसरतात ते पुन्हा निर्माण करू शकत नाही.
हेरिटेज हा विषय वेगळा आहे. मुळामधला वाहतुकीचा जो प्रश्न तुम्ही उपस्थित केला त्याच्यामध्ये भोरेआळीमध्ये जे दुकानदार आहेत त्यांच्या बरोबरीनेच व्यावसायिक छोटे गाळे बाहेर लावतात आणि त्याला पाठिंबा त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांचा आहे आणि त्यामुळे वाहतूक म्हणजे दुकान त्याच्या बाहेर छोटले स्टॉल आणि त्याच्या पुढं कार लावणार, त्याच्या पुढं हातगाडा लावणार, त्यामुळे लोकांना चालता येत नाही, जाता येत नाही. हा काय कॉर्पोरेशनचा विषय आहे. कॉर्पोरेशन कधी अतिक्रमणची कारवाई करते तिथं? नका तुम्ही आम अण्णांचा म्हणतो बरोबर आहे की रस्ते आहेत तसेच राहिले पाहिजेत, त्या मताशी आम्ही सहमत होत, परंतु रस्त्यावरचं जे अतिक्रमण आहे तो मग आम्ही छोट्या व्यापाऱ्यांबरोबर होत. तुळशीबागेतलं अतिक्रमण मी आणि अण्णांनी मिळून थांबवलं. आज आमच्यामुळे त्या त्या ठिकाणी तीनशे जे व्यावसायिक आहेत, छोटे व्यावसायिक, त्याच तिथं व्यवसाय करतात, आमचा त्यांना विरोध नाही, परंतु काहीतरी स्वतःच्या बगलबच्चे तिथं आणायचे, त्यांना पन्नास फूट दहा फूट जागा द्यायची आणि संपूर्ण रस्त्यावरती आधी एक मनुष्य उभा राहिल्यामुळे गाड्या थांबतात. व्याप हा भाडं खायचं त्याचं व्याप एक एक मिनिट, काँग्रेसचे काँग्रेसचे स्थानिक नगरसेवक तिथं काँग्रेसचे नगरसेवक आहे स्थानिक.
ऐका ना, आपण महत्वाचा मुद्दा वारंवार वारंवार
तुळशीबागेत भाजपचेच नगरसेवक आहेत दिलीप काळे.
तुळशीबागेत एक एक मिनिट, तुळशीबाग एक तुळशीबाग एक एक मिनिट, तुळशीबागेत भाजपचे नगरसेवक आहेत म्हणून तिथं शिस्त लावली, तिथं शिस्त लाव एक मिनिट, तिथं तुळशीबागेमध्ये आम्ही मी आणि अण्णा मी अण्णा विठ्ठलराव लडकत बरोबर होतो. तुळशीबागेतल्या स्टॉलला आम्ही शिस्त लावली, त्या ठिकाणावरून लोक व्यवस्थित चालत येतात, महिलांना तिथं सुरक्षितता निर्माण केली, तिथं स्वच्छतागृह बांधून दिलं. का नाही बोरेवाडीमध्ये स्वच्छतागृह बांधलं स्थानिक नगरसेवकांनी?
मुद्दा पुन्हा पुन्हा तिथेच येतोय फिरून.
मध्यवर्ती भागात स्वच्छतागृह बांधायलाच काय, पण एखाद्याने वटा जरी बांधला ना दोन फुटाचा तर तिथं वाद होतोय.
तरी तोड
अहो, आहे त्या मुजरा काढल्यात लोक नगरसेवकांनी, आहे त्या काढल्यात नागरिकांचं तर
आणि अहो मी एकदा एक साधं गण
हा त्या कोणी काढला बघा.
कुठेही जागा नाहीये.
सांगतो ना मी ऐका आता.
आणि
मुद्दा तोच आहे पुन्हा, शेवटी सगळं फिरून फिरून प्लॅनिंग वरतीच येत आहे. पार्किंग पेठांमध्ये कुठेही नीट नाही, गाड्या जायच्या म्हणलं तर सगळी अडचण, अर्थात ट्रॅफिक जाम होणारच, कारण रस्ता रुंदीकरण नाही, गल्ल्या लहान आहेत, जुन्या वाड्यांचा प्रश्न तोही सुटत नाही. मग प्लॅनिंग मध्ये अर्थ काय? आता राज्यातला सत्ताधारी भाजप असेल किंवा पालिकेतली सत्ताधारी राष्ट्रवादी असेल, पुन्हा फिरून फिरून तेच.
किती विकास मोठा केला तरी हा वाढत्या लोकसंख्येचा जो राक्षस आहे तो प्रत्येक गोष्ट फस्त करतोय. त्याच्यामुळं हे तसं त्या अर्थाने कोणाच्या आटोक्यातलं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सर्वांनी मिळून स्वयंशिस्त जर पाळली तर हा प्रश्न सुटू शकतो. याच्यामध्ये केवळ आम्ही राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवकांनी बोलून चालणार नाही. याच्यामध्ये खरं बोललं पाहिजे, बरं बोलून वाटोळं होतंय. खरं बोलायचं झालं तर सगळ्या नागरिकांनी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे.
पण अंमलबजावणीचाही मुद्दा आहे ना, अंमलबजावणी करणं हे शेवटी प्रशासनाचंच काम आहे.
आम हे बघा, मी दोन हजार चौदा साली काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या केंद्र सरकारने फेरीवाला कायदा आणला.
त्या कायद्याप्रमाणे आता फेरीवाल्यांचं पुनर्वसन करायचं आहे, ते आम्ही केलं. देशातलं पहिली पुणे महानगरपालिका ही अशी आहे की त्यांनी पुनर्वसनाचा ह्याच्यात पुढाकार घेतला. मुद्दा असा होतोय की मनुष्यबळाची कमतरता पडते. अतिक्रमण खात्यामध्ये जे बिगारी आणि आहेत त्यांना सांगितल्यानंतर ते त्या पद्धतीने जे सातत्याने कारवाई झाली पाहिजे, एकदा शिस्त लावून दिल्यानंतर ती होत नाही. यातल्या काही गोष्टी आहेत त्याच्यात बदल करावा लागेल, त्या दृष्टीने प्रयत्न करावा लागेल. आम्ही बोललो का, हे बोलले काय, ते बोलले काय म्हणून प्रश्न सुटेल असं नाही. त्याच्यामध्ये सातत्य ठेवावं लागेल आणि क्रमांक द्यावा लागेल की पहिलं काय करायचं, नंतर काय करायचं, हे हळूहळू सुटेल हे सगळं.
मुळात मुद्दा असा आहे की ह्या पुणे शहर हे ह्या ठिकाणी व्यापारिक भाग आहे. ह्या ठिकाणी पुणे शहरामध्ये दोन्ही बाजूनी, पूर्व पश्चिम दोन्ही बाजूनी रोज दोन लाखाहून जास्त नागरिक आपापली वाहने घेऊन येतात. आता ती वाहनं पार्किंग करण्याची व्यवस्था ही पुण्याचं जे मध्यवर्ती पुणे आहे त्याच्या बाहेर केली पाहिजे. आणि अण्णा जसं म्हणले तसं रिक्षाने म्हणा, बसने म्हणा, लोकांनी इथं आलं पाहिजे. आता जर तुम्ही इथं बघितलं तर इथंचे प्रत्येक व्यापारी राहायला बंगल्यामध्ये भोसले नगरला आणि इथं कार घेऊन येतो आणि लावतो, त्रास इथलच्या सामान्य नागरिकांना होतो. ह्याच्यासाठी महानगरपालिकेने ह्याची जी पार्किंगची जी व्यवस्था आहे ही संपूर्ण हे जे पुणे जुनं पुणे आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला मोठाले लॉट करून पार्किंग जर तिकडे केलं तर ह्याच्यातला निम्मा प्रश्न एका मिनिटात सुटेल.
हेच मुद्दे आहेत. सगळा जर आपण श हा भाग बघितला, गावठाणाचा भाग शहरामधला म्हटला जातो, पण इथे जर व्यवस्थित प्लॅनिंग झालं तर कदाचित हे सगळे प्रश्न सुटणार नाहीत का, हाच सवाल आहे. डीपीच्या निमित्ताने पुन्हा एकदा ह्याची सगळ्याची चर्चा होताना दिसते, पण डीपीची अंमलबजावणी जर सत्याऐंशीचा डीपी अजूनही अंमलबजावणी झालेली नाही आहे तर या विकास आराखड्याची होणार केव्हा आणि ती झाल्यानंतर तरी हे प्रश्न सुटणार आहेत का? कारण रस्ता रुंदीकरण रद्द झालेला आहे, त्यामुळे पेठांमधल्या या भागामध्ये जागा निर्माण कशी होणार हे सगळे प्रश्न मात्र अनुत्तरितच आहेत.